नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण 36चं पेपर कटिंग करणार आहे. याआधीही मी 36चं पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे तुम्हाला, पण आता इथे ना deep neck आहे, त्यानुसार मुंढा, गळा हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये 5 आणि 2ची रेषा आपण शोल्डरला घेतली होती, तर या व्हिडिओमध्ये 5 इंचाचं मी शोल्डर घेतलेलं आहे. घडी पूर्ण करून घेतली, तसा पेपर कटिंग केला आहे, तुम्ही पण करून घ्या, कारण कसं असतं पेपर फिरवायला मग मदत होते. बंद घडी आपल्या बाजूने आणि ओपन पुढच्या साईडने ठेवायचं. व्यवस्थित कटिंग करून घ्या. माझ्याकडनं थोडं जास्त झालं होतं ते मी कट करून घेतले. बघा यांची आहे ना उंची 13 इंचाची होती आणि त्यांचं शोल्डर मुळातच गळत होतं, म्हणजे शोल्डर त्यांचे जितके ब्लाऊज आहेत ना ते सगळे तसाच प्रॉब्लेम होता त्यांचा. म्हटलं चला हे ट्राय करून बघू आपण आणि तुमच्याबरोबर पण मी शेअर करू, तुम्हाला याचा फायदा होईल. 13 इंचाची उंची आहे त्यांची आणि गळा 11 इंचाचा होता आणि घडी आपली 9 इंचाची आणि त्याच्यामध्ये 2 इंच मिळवले की 11 इंच. अशा प्रकारे मी मेजरमेंट काढून घेतलं आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि गळा आपल्याला कमी ठेवायचा आहे, गळ्याची जी रुंदी आहे ती आपल्याला कमी ठेवायची. आता 5 इंचाचं शोल्डर म्हटल्यावरती गळा रुंदी ही कमीच करावी लागेल. 13 आणि 14 अशा प्रकारे उंची करून घेतली होती मी. त्याच्यानंतर 5.75 इंचाचं मुंडा घेतला आहे मी, 5.75 इंचाचा मुंडा घेतला आहे. गळा पण त्याच्यातच मी मॅनेज करणार आहे, परत ना कपड्यावरती थोडासा कट होत असतो. आणि बघा 5 इंचाचं शोल्डर घेतले, 5 2 नाही 5च इंच, कारण गळा जर मोठा असेल तर शोल्डर कमी होतो, काखेमध्ये रिंकल्स तयार होतात. आणि 5.75 इंचाचा आपला मुंडा आणि घडी ॲज युजुअल म्हणजे 9 10 11 अशी करून घ्यायची. पेपर कटिंग तेवढं आहेच. आता तुम्ही जर म्हणाल थोड्या पण चुन्या पडायलाच नाही पाहिजे, तर असं होत नाही आहे. चुन्या हे थोड्याफार पडतातच, का कारण कपडा आहे तो आणि शरीराला घड्या पडतात म्हटल्यावरती मग ते ब्लाऊजला थोड्याफार पडतातच. 1-2 पडली काय प्रॉब्लेम नाही, जास्त पडू देऊ नका, त्याची तशी खबरदारी आणि काळजी घ्यायची. मी मेजरमेंट करून घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर पूर्ण चौकोन करून घेऊ आपण, शोल्डर आणि मुंड्याचं पूर्ण चौकोन. रेषा व्यवस्थित आखा, चुकू देऊ नका, जेणेकरून व्यवस्थित दिसेल ते. आणि 1 ते 1.5, एक पहिला मुंडा 1 इंचाचा आणि दुसरा 1.5 इंचाचा, अशाच प्रकारे आखा. जो आम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये मुंडा दाखवला त्याच्या प्रकारे आखू नका, आती खोलून जाईल ते. त्याच्यानंतर आकार देऊन घ्यायचे. आता इथे गळा रुंदी बघा, खालची जी गळा रुंदी आहे ना ती अडीचला एक रेषा कमी घेतली आहे मी, कारण पुढे पण ढिल्लं नको व्हायला त्याच्यामुळे, कारण गळा खूप मोठा आहे. आणि 2 इंचाची वरती, उलट 2 इंचाला एक रेषा कमी केली तरी चालेल वरती, अशा प्रकारे केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. बघा ह्या प्रकारे चौकोन करून घ्यायचा आणि वरती कटोरीसाठी 1 इंच वरती देऊन घ्यायचा आणि गळा थोडासा बाहेरून घ्यायचा जेणेकरून आकार येईल. बघा आता मी 5.75चा पुढचा गळा घेतलाय, पण थोडा खाली जातोच आणि तो खाली घ्यायचाच. हुकपट्टी बटनपट्टी व्यवस्थित लागत नाही बरं का, निघतं हुक निघतं, जर ते सरळ असलं ना हुक निघतं, थोडा क्रॉस द्यायचा त्याला. अशा प्रकारे गळ्याची रुंदी उंची काय असेल ते करून घ्यायचं, व्यवस्थित आकार द्यायचे, आकार चुकवायचे नाही.
2.75 पर्यंत, 2.75 ते 3ची घडी येऊन जाते. थोडंसं 1-2 इंच इकडनं, 1-2 इंच तिकडनं, अडीचला एखादी रेषा कमी असं शोल्डर तयार होतं आणि तेवढंच शोल्डर तुमचं तयार झालं पाहिजे. कटोरीत 1-2 रेषा इकडे तिकडे कमी जास्त काही प्रॉब्लेम नाही, शोल्डरमध्ये जरासं प्रॉब्लेमच होतो. आणि इथे अर्धा इंच खाली बघा, त्या घडीपासून अर्धा इंच खाली. जेव्हा तुमचा deep neck असेल त्यावेळेस तुम्ही ही मेथड अवलंबली पाहिजे. आता पहिल्यांदा आकार करून घेऊ आपण, मागच्या मुंड्याचा आकार करून घेऊ आणि आतल्या मुंड्याचा पण आकार करून घेऊ, जेणेकरून आपल्याला खाली आकार व्यवस्थित देता येईल. आणि ह्या जो खाली आकार आपण देणार आहे ना त्याने काहीच प्रॉब्लेम होत नाही. कारण का होत नाही माहिती आहे का, आपण फिटिंग जी करतो ना छातीची किंवा अप्पर चेस्टची जी फिटिंग असते ना तिथपर्यंत लेवल होऊन जाते, ती काही प्रॉब्लेम होत नाही. आणि फक्त जो इतका कपडा जो आहे ना दिसतोय ना तुम्हाला, तो कपडा तो कट होऊन जातो, जेणेकरून चुन्या यायला चुन्या होत नाही, दिसत नाही मग ते. जेणेकरून बघा जो तो कपडा आहे ना तो कट होऊन जातो आणि चुन्या जास्त येत नाही. चुन्या हे थोड्याफार दिसणारच जास्त. ज्या ब्रॉड असतात ना लेडीज त्यांच्या ज्या काखेत चुन्या दिसत नाही, ज्या ब्रॉड असतात त्या. आता आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा. आता योगपट्टी खोलच असली पाहिजे. आता ह्या ज्या होत्या क्लायंट माझ्याकडे ना, त्यांचं छाती थोडी जास्त होती, त्याच्यामुळे मी छातीचं माप पण पेपर कटिंग म्हणजे कटोरी वाढवताना जास्त घेतले. ते एका साईडने 3 घ्यायची योगपट्टी, एका साईडने 2.5 आणि खोलच घ्यायची, जेणेकरून कटोरी वरती दिसणार नाही. म्हणजे कसं पदर वगैरे इकडं होतो ना, तर कटोरी दिसली की चांगली वाटत नाही. आणि दोघांचा मध्य करून घ्यायचा, म्हणजे 11च्या घडीचा मध्य तो येतो 5.5. मध्ये पण 5.5 करून घ्यायचा, जेणेकरून कटोरीला आकार देताना प्रॉब्लेम होणार नाही. आणि जी ही मुंड्याची जी खालची रेषा आहे तुम्ही खरोखर तसंच करा, वरतून 2.5 इंच पहिल्या मुंड्यापासनं आणि गोल आकार द्यायचा. थोडी लांबट माझी जी कटोरी आहे ना ती लांबट आकाराची तयार होते, पण खूप छान बसतात कटोरी, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि जे मी शिवते ना तेच तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला पण व्यवस्थित शिवता आलं पाहिजे. याला थोडा आकार व्यवस्थित द्यायचा आहे, खालून देता येतो ना, त्याच्यामुळे आकार द्यायचा व्यवस्थित. आकारासाठी काही वापरा तुमच्याकडे असेल तर मला गरज नाही पडत, पण तुम्ही वापरा. हा थोडा खाली जात होतो, पण फिटिंग 2 इंचामध्ये जर घेतला ना तर फिटिंग एकदम व्यवस्थित होते. आपण डायरेक्टली मोजलं ना आपली अप्पर चेस्ट थोडंसं 8.75ला थोडं कमी, 8.75पेक्षा एक रेष कमी अशी येईल तुम्हाला. आणि जे चेस्टमधून जे चेस्ट थोडी खाली म्हणजे जिथं टक्स मारतो ना तिथून तुम्हाला बरोबर 9 भेटेल. असं अप्पर चेस्ट थोडीशी कमी असते. मी ते कधी मोजत नाही, माझी फिटिंगची शिलाई सरळ असते हमेशा. खालचा पेपर काढून घेऊ, हमेशा सरळ असते, त्याच्यामुळं ते मला एवढं काही अप्पर चेस्टची काही गरज पडत नाही एवढी. आणि याला गोल आकार देत कापून घ्यायचा. आकार व्यवस्थित द्या, आकारांसाठी तुमच्याकडे काही असेल त्याचा वापर करा.
हां, आता कपड्यावरती आहे ना अर्धा इंच योगपट्टी वाढवून घ्यायची. का वाढवून घ्यायची? कारण शिलाई मार्जिनमध्ये जाते, मग योगपट्टी कमी होते आणि पुढचा आणि मागचा भाग कमी जास्त होण्याची शक्यता असते. त्यासाठी अर्धा इंच तुम्ही म्हणजे वाढवूनच घ्या ते. आणि नंतरला मग मोजून तुम्ही जॉईन करू शकता ना. म्हणजे पहिले योगपट्टी लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर मोजायचं 3 आणि त्याच्यानंतर मग खालची योगपट्टी लावायची, अस्तरची लावायची. गळा कापून घेतलाय त्याच आकारामध्ये. आणि हा इथे मी आहे ना थोडासा आकार जरा व्यवस्थित द्या. बघा छानपैकी तयार झाले, बॉडी पण छान तयार झाली ना. आतला आकार कापून घ्यायचा. आकार व्यवस्थित असले ना मग ब्लाऊज पण छान दिसतं, छान येतं, काही प्रॉब्लेम होत नाही. ते व्यवस्थित कापून घ्या बघा, ते व्यवस्थित कापून घ्यायचं. आणि तुम्ही म्हणता ना असा उतार झाला आहे त्याला, चालू द्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाही त्याला, काहीच प्रॉब्लेम होत नाही, काहीच नाही. कटोरी पण मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले की कटोरी कशी थोडीशी कापून घ्यायची, तशी कापून घ्या बरं का. मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवताना आलं कट झाले ते, थोडीशी कापून घ्या मागचा भाग. आता आपण आहे ना मागच्या भागासाठी गळा कसं करायचं ते बघू आपण. 5 इंचाचं शोल्डर आहे आपलं, 2 रेष, 2ला 1 रेष कमी, हां असंच शोल्डर घ्या तुम्ही. आणि त्याच्यानंतर खाली 11 इंचाचा, 11चा घ्या, 11.5चा घ्या, 11.5पर्यंतच घ्या, कारण 13ची उंची आहे. जर उंची तुमची जास्त असेल तर तुम्ही जास्त गळा करू शकता. आणि इकडे अडीच किंवा 2.75 बस, याच्या व्यतिरिक्त जास्त घेऊ नका, कारण गळा हा पसरणार आहे. शोल्डर जे आहे ते कमी आहे आपलं, त्याच्यामुळे गळा हा पसरणारच आहे. 2.5 ते 2.75 तेवढं घ्या आणि सरळ रेष मारून द्या. टक्स तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही किती चाकता ते बघा, मी 4-4चा चाकते, त्याच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टक्स घेऊ शकतात. म्हणजे उंची कमी जास्त असली ना तर टक्स घ्यायचा आपला अंदाज असतो तो, एक तर 4 एक तर 5 उंची गळ्याच्यानुसार घ्यायची. आणि त्याच्यानंतर गळ्याला व्यवस्थित आकार द्या, बाहेरून द्यायचा थोडासा आकार, जी रेष आखली ना ते थोडासा बाहेरून द्यायचा, म्हणजे ना खूप छान आकार येतो. आणि टक्स आखून घेतलाय मी, हातानेच आखलाय. गळा व्यवस्थित कापून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मग छान असं आकार देऊन घ्यायचा आहे. गळा मोठा होता पण तरीही ब्लाऊज खूप छान बसलं, तो उतरत नव्हतं, डोरची गरज लागली नाही त्यांना. आणि त्यांना तशी पण डोर आवडतच नाही. काही काहींचं असतं ना की मला motha gala पाहिजे पण डोर नाही पाहिजे, असं पण असतं ना. मग त्यावेळेस ना हे पॅटर्न तुम्ही वापरा, खरोखर खूप सुंदर पॅटर्न बसलं होतं. आता आपण कटोरी आखून घेऊ. 5.5ची कटोरी आपण पेपर कटिंगमध्ये कापली होती. त्यानंतर मी ही 1.25 इंचाची कटोरी वाढवते. त्यांना ना चेस्ट होती, त्याच्यामुळे थोडीशी कटोरी मी पहिल्या व्हिडिओमध्ये 1-1 इंच वाढवली होती, तर त्यांना चेस्ट नव्हती. थोडं आपल्या नजरेने पण बघायचं की कितीची कटोरी यांना परफेक्ट बसेल. पहिले कुठे मेजरमेंट होते, नव्हतेच ना, तरी ब्लाऊज शिवल्या जायची ना. त्याच्यासाठी आपण आता व्यवस्थित कटोरीचा आकार करून घ्यायचा. थोडं वरती 1-2 रेषा वाढवायची, साईडला पण 1-2 रेषा वाढवायची. त्याच्यानंतर आकार देऊन घेऊ.
इथं मी 1.25 इंच वाढवले, त्या साईडला पण मी 1.25 इंच वाढवले. थोडीशी कटोरी कापून घ्या. पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले मी कटोरी पहिल्या पानावरनं कापल्यानंतर थोडीशी कापून घेत असते, याच्यामध्ये कापलेली नाही आहे मी. मस्त आकार देऊन घ्यायचा. आता याचा मध्य करायचा आणि खाली 1.5 इंचाचा टक्स आपण वाढवून घेऊ. आता आपली कटोरी 5.5ची आपण 5.5 5.75ची जरी कापलेली असली की कधी 5.75ची पण कोणी कापतं, कोणी 6चं कापतं, तर मग कपड्यावरती थोडीशी कमी जास्त होते, तर त्याला काही घाबरायचं नाही. वरती जो आकार दिलेला असतो ना आपण ती कटोरी कव्हर करून घेते, काहीच घाबरायचं नाही त्याला, फिटिंग असते. मस्त कट करून घ्या. डबल कापली मी कटोरी, डबल पेज घेतलाय. गळ्याला आकार व्यवस्थित द्या, म्हणजे जेणेकरून सगळे व्यवस्थित बसल्या जाईल. आकार व्यवस्थित असले ना म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते. मध्य करून घ्यायचा याचा, बघायचं कमी जास्त कुठे असलं, जर असेल कमी जास्त तर कापून घ्यायचं. आणि दीडला एक रेष कमी असा टक्स घ्यायचा, म्हणजे जेणेकरून जास्त टोक दिसत नाही कटोरीला आणि कटोरी चपटी पण बसत नाही. आणि वरती 2.75 ते 3 इंचाचं टक्स घ्यायचा. बघा तुम्ही बघू शकता कटोरी कशी आहे. मग ती कपड्यावरती पण खूप छान बसलेली होती, कपड्यावर पण खूप छान आली होती. मला ब्लाऊजचे व्हिडिओ टाकता येत नाही, काढायला कोणी नसतं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. हा मागचा भाग तुम्ही बघू शकता. शोल्डर बघा ना, 2.75 3 इंचाचं जरी आलं ना आणि थोडं थोडं दाबायचं, त्यानंतर 2.5 ते 2.5ला एक रेष जास्त कमी असं होऊन ते शोल्डर तयार होतं, उतरत नाही. मी तुम्हाला हे दाखवते आता 9ची घडी. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे जर 2 इंच कमी केलं तर जो उतार भाग आहे ना, तुम्हाला वाटतं अरे इतका उतार दिलेला आहे याला, तर तो व्यवस्थित बसतो. म्हणजे जिथं काही कपडा वाचतो ना तो कट होतो, तिथं चुन्या येत नाहीत. चुन्या तशा ब्लाऊजला थोड्याफार येणारच, पण जास्त येणार नाही. मग हे जे आहे ना जास्त येणार नाही. मागचा गळा बघा सगळं व्यवस्थित आहे. कटोरी तुम्ही पण अशाच प्रकारे पेपर कटिंग करा आणि ब्लाऊज शिवा. योगपट्टी वाढवायची हे तुम्हाला माहीत आहे, अर्धा इंच वाढवायची जेणेकरून मागचा आणि पुढचा भाग कमी जास्त होणार नाही. ही बॉडी आहे, बॉडी पण 2 इंच कमी झाली की तिच्या तिच्या लेवलमध्ये येऊन जाते ती. बघा 2 इंच कमी झाली ना तिच्या तिच्या लेवलमध्ये, तुम्हाला असं वाटतं इतका उतार दिला याला, काही प्रॉब्लेम होत नाही. motha gala आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, पण झाला नाही. Thank you, धन्यवाद.